नमस्कार, महासागरच्या खरीखरीमध्ये मी सुजाता आपले स्वागत करते. सध्या अजितदादा यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये काय सुरू आहे हे कुणालाही समजेनासे झालेले आहे. दिवसभरात मोबाईलवर किमान चाळीस ते पन्नास मेसेजेस येतात. त्यात अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या अमुक अमुक उमेदवाराच्या सभेचा वृत्तांत अमुक तमुक बटन दाबले की येणार असा मेसेज येतो. दिवसभरातून चाळीस पन्नास आलेले असे मेसेजेस आणि त्यांच्या सभा ऐकणे हे फक्त रिकामटेकड्या माणसालाच शक्य आहे. एक एक सभा किमान अर्धा पाऊण ते एक तास कालावधीची असते. आता या अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे मिनिटा मिनिटाला जे संदेश येतात त्या सभा ऐकायचे ठरवले तर दिवसही पुरणार नाही. मग हा नको तो उद्योग अजित पवार यांची राष्ट्रवादी का करीत आहे हेच कळत नाही. प्रचार सभेचे प्रक्षेपण ज्याला बघायचे ते बघतीलच, पण मोबाईलवर क्षणाक्षणाला येणारे मेसेजेस माणसाला विनाकारण भ्रमित आणि प्रचंड त्रास देऊ शकतात. यावर कोणाचा विश्वास आहे किंवा नाही, पण आमचा मात्र निश्चितच यावर विश्वास आहे. हे सत्य जनतेने समजून घेतले पाहिजे. आता निवडणुकांच्या प्रचाराची पद्धत बदललेली आहे. अनेक आधुनिक उपकरणे प्रत्येकाच्या हातात उपलब्ध आहेत. त्याचा उपयोग करून प्रचार करणे यातही काही गैर नाही. पण मोबाईल हातात घेतला तर लगेच दर दहा पंधरा मिनिटात अजितदादांच्या राष्ट्रवादीचा मेसेज कसा काय पाठवला जातो याचीच आम्हाला नवल वाटते. या अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसवाल्यांना जनता एवढी रिकामटेकडी वाटते काय की जनतेने त्यांच्या चार ओळींच्या मेसेजवरून त्यांच्या तासभराच्या सभेचा वृत्तांत मन लावून भक्तिभावाने ऐकावा. आधुनिक काळात प्रचार करण्याची विपुल साधने उपलब्ध आहेत. मात्र अजित पवार यांच्या पक्षाने शोधलेले हे पर्व अत्यंत अभूतपूर्व आहे. महाराष्ट्रातील जनता प्रगल्भ आहे. बहुसंख्य जनतेला तर आपल्या मोबाईलमधील या गोष्टीही समजून येत नसतील, पण त्यामुळे काही फारसे बिघडत नाही. अजितदादांना ठाऊक आहे की त्यांचा प्रचार भारतीय जनता पक्षाकडून किंवा शिंदे सरकारकडून आपोआपच होत असेल, त्यासाठी वेगळा वेळ आणि खर्च देण्याची गरजच नाही. खुद्द अजित पवार यांनी आपला प्रचार करावा की आपल्या पक्षातर्फे उभे असलेल्या उमेदवाराचा प्रचार करावा याचे गणित सोडवले की नाही हे कळायला साधन नाही. आतापर्यंत काका पाठीशी ठामपणे उभे होते, परंतु आता परिस्थिती पूर्णपणे बदललेली आहे. अशा परिस्थितीत जनतेला या निवडणुकीत जणू काही संभ्रमावस्था प्राप्त झालेली आहे असे दिसते. अजित पवार यांच्या मनात काय आहे याचा सुगावा अजून तरी आम्हाला लागलेला नाही आणि तो कसा बरे लागावा, म्हणजे निवडणूक किती खालच्या थरावर गेलेली आहे याचा नीटपणे पडताळा येईल. राज्यातील लोकशाहीचा हा प्रयोग कितीही मजेदार असला तरी चिंता करण्याजोगा आहे. या अशा परिस्थितीत शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला या राज्यात मोठे यश मिळवावे लागणार आहे, एवढे मात्र सर्वांनी लक्षात ठेवले पाहिजे.
अशाच घडामोडींसाठी बघत रहा महासागर. अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बघत रहा महासागर. नमस्कार.